नमस्कार मंडळी, आज आपण करतोय हेल्दी, टेस्टी, ग्लुटेन फ्री अशी रेसिपी. ती म्हणजे आज करणार आहे आपण little millet किंवा कुटकीची रेसिपी. हे धान्य जे आहे ना ते प्रोटीन रिच आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि आजची आपली खिचडी प्रोटीन रिच, कॅल्शियम रिच अशी आहे. यासाठी कुटकी घेतली अर्धी वाटी, छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 तास भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे ते काय होते, लवकर शिजते. पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घेतले आहे, तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. यामध्ये जिरं घालायचं, जिरं तडतडली की हिरवी मिरचीचे तुकडे आणि त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपण घालून घेतला एक कांदा. कांदा आपल्याला छानपैकी नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग हलकासा बदलला गेला की त्यामध्ये घालायचे मोड आलेले मूग, मोड आलेले आपण चणे घातलेले आहेत आणि त्याचबरोबर माझ्याकडे ओले तुरीचे दाणे होते ते सुद्धा घातलेले आहे. टोटल जी आपण जी कडधान्य घातली आहे ती अर्धी वाटी घातली, म्हणजे जेवढे मिलेट्स घेतले तेवढीच कडधान्य घेतली. कडधान्य तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकतात, परंतु ती तुपावर किंवा तेलावर थोड्या वेळ परतून घ्यायची, जेणेकरून ती हलकी होतात, पचायलाही सोपी जातात, शिजतातही लवकर आणि चवही जास्त छान येते. त्यामुळे 1 ते 1.5 मिनटं ते परतले गेले की त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर घालायची. हे परतलं गेलं की आपण भाज्या घातल्या, त्यामध्ये टोमॅटो घातला आहे, फ्लॉवरचे तुरे घातलेत आणि गाजर घातले आहे. जे आपण फ्लॉवर घातले ना त्याचे अगदी मोठे मोठे तुकडे केले, जेणेकरून शिजल्यावर फार गाळ होणार नाही आणि आपल्याला फ्लॉवरची चवही चांगली लागेल आणि ते तुरे दिसतीलही छान. यानंतर आपण कुटकी घालून घेतली, तीसुद्धा आपण तेलावर अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. हे परतलं गेलं की आता आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ, छोटासा एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणी मी इथं जे आपण मिलेट घेतले होते त्याच्यात तिप्पट घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला सैलसर आवडत असेल थोडं जास्त घ्या, फडफडीत आवडत असेल तर कमी घेतलं तरी चालेल. थोडासा गोडा मसाला घातला आहे कारण आपण अगदी सौम्य चवीची आपण खिचडी करणार आहे. कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरची वाफ गेली आहे बघा आणि आपली मिलेट बघा कसं छान शिजले, अगदी फडफडीत झालं नाही किंवा अगदी म्हणजे सैलसरही झालं नाही आहे. पण पाण्याचं प्रमाण जर कडधान्य जर जुनं असेल, म्हणजे कुटकी जर जुनी असेल तर त्याला जास्त लागतं, नवीन असेल तर कमी लागेल. छान हे झालं की त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे की आपली कुटकीचा पुलाव म्हणा किंवा खिचडी म्हणा तयार आहे. तशी हेल्दी, टेस्टी अशी ग्लुटेन फ्री करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.